आगामी चाकण नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चाकण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न झाली. याप्रसंगी तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकर, जिल्हा परिषद अध्यक्ष निर्मला पानसरे, तालुका महिला अध्यक्ष संध्या जाधव, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कमल कड, खेड तालुका अध्यक्ष कैलास सांडभोर, चाकण शहराध्यक्ष रामशेठ गोरे, अल्पसंख्याक चाकण शहराध्यक्ष मुबिनबाई काझी, माजी नगरसेवक धीरज मुटके, साहेबराव कड, विशाल नाईकवाडी, प्रकाश भुजबळ, गुलाब शेवकरी, योगेश देशमुख, सुयोग शेवकरी, किरण पठारे, बाबा कौटकर, सुदामभाऊ शेवकरी, विजया तोडकर, निलोफर शेख, अमोल घोगरे आदींसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. माजी आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या निवडणुकीवेळी जीवाचे रान केले त्या कार्यकर्त्यांसाठी व त्यांच्या प्रचारासाठी मी खंबीरपणे उभे राहणार आहे. तसेच मागील कार्यकाळात चाकण शहराला पाणी योजना, उपजिल्हा रुग्णालय, रस्ते हे उपलब्ध करून दिले आहेत. पुढील कार्यकाळामध्ये चाकणच्या वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी समांतर रस्ते, चाकण नगरपालिकेची नवीन प्रशासकीय इमारत व नागरिकांसाठी प्लेग्राऊंड, नाना नानी पार्क, ओपन जिम आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत. पराभव झाला असला तरी खचून जाणार नाही. नव्याने कार्यकर्त्यांना सोबत घेऊन चाकणचा चेहरामोहरा बदलणार आहे. सर्वांनी आपापल्या प्रभागात जाऊन नागरिकांच्या घरी गाठीभेटी घेऊन चहापान कराव्या, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्या व त्यांच्या कुटुंबांची विचारपूस करावी.